क्षण तरी देत जा बाबा, आनंद क्षण तरी देत जा बाबा, इकडे कधी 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 इकडे कधी
इकडे कधी कधी. भाऊ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या गणरायाच्या निमित्तानं तुम्हाला आम्हाला जागवतात. आमुच्या जीवाचा जीव तू, सर्वस्व जीवन हेच तू,
सर्वस्व जीवन हेच तू,
फिरवीत जा देवा इकडे कधी कधी.
कधी कधी इकडे कधी कधी, प्रिय सद्गुरुनाथा एकदा बाबा, इकडे कधी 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 इकडे कधी कधी.
भाऊ ज्याच्या कुटुंबामध्ये संत मायबाप आलात, ज्यांच्या कुटुंबात जगद्गुरु तुकाराम महाराज आलात, ज्यांच्या कुटुंबात बाबा जुमदेव आले, ज्याच्या कुटुंबामध्ये शिवाजीराजे बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या जीवनाचं त्यांच्या कुटुंबाचं कल्याण झालं.
हो, ते होत राहील तरी पण होत राहील.
बाबा
नाही लागत तरी पण होतच राहील ते.
वंदनीय तुकडोजी महाराज लिहितात,
स्क्रीन बंद होते फक्त, पण रेकॉर्डिंग चालू राहील. हो.
तुकड्या म्हणे तुझी साधना काही रुचेना,
मोहना काही रुचेना
हे इकून घेऊन घे.
साधना काही रुचेना मोहना, श्री वरद हस्त ठेवीत जा बाबा, वरद हस्त ठेवीत जा बाबा, इकडे कधी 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 कधी
मोहन इकडे कधी कधी
आतमध्ये.
इकडे कधी कधी, प्रिय सद्गुरुनाथा
येत जा देवा.
इकडे कधी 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 इकडे कधी कधी आनंद क्षण तरी देत जा बाबा, आनंद क्षण तरी देत जा बाबा, इकडे कधी कधी इकडे कधी कधी.
तुकड्या म्हणे तुझी साधना काही रुचेना मोहना.
काही रुचेना मोहना.
कधी कधी काय होते बाबू, आपल्या परिस्थितीवर काही काही लोक नाराज होतात. मग आत्महत्येचा मी दादा दादा अ बंधू माझ्याकडे पहा, हे पाच सात जर खुर्चीवाले अवघ्या जगाचा सत्यानाश करशील तर मी यायले बसूच देत नाही. मी तिथं हार घेऊन जातो. तुम्ही कायले बदनाम होता, मी बदनाम होतो. मी त्याचे पाय पकडतो, असे ना त्याच्या अंगात रगत किती, काय करतील, कुछ भी नाही कर पाते. काही जवळ जावं लागलं काय मला, काही काम नाही, लाऊडस्पीकरवाल्याचा सहारा घ्यावा. त्याला वाटते त्या लाऊडस्पीकरवाल्या दादाची हालत छप्पन इंच आहे तर आपण वाचून जाऊ. वो खुद को ही नहीं बचा सकते तो दुसऱ्याला काय वाचवतील, बरोबर. तेव्हा उठून गेले. म्हणून अशा जागी बसा की कोण तुम्हा या बाया पा कशा बसल्या मस्त. तेव्हा त्या माणसाची तब्येत बरोबर नाही, त्याला पाठवा इकडे. हे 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 ते सर्वात शेवटी बसेल, हे खाली बसेल आहे, त्याला पाठवा. थांब मी येतो तिथं, पाठवा ना भाऊ, त्या माणसाला पाठवा ना. ये रे बाबा, शंभराची नोट दे रे, या शंभर ने ना, अरे या ना, आणि शाल दे बरं, मीच जातो त्याच्याजवळ. त्याला चालता नाही येत, मग मी जातो ना. जिन्हें शक है, जिन्हें शक है वो करे खुदा वो की तलाश, जिन्हें शक है वो करे खुदा वो की तलाश. हम तो इंसान को दुनिया का खुदा समझते हैं. दोन्ही पाय नाहीत, दोन्ही पाय नाहीत, पण कीर्तनात किती शांततेनं खुर्चीची लालूच करून राहिला का. पण पाच सत्यपाल कोणाजवळ आला झकमारी करून, त्याच्या पायाला गेले, मी आलो.
लोक देवाले शोधतात, तो काय बाया हो कुठं मंदिरात फंदिरात भेटते काय? तो काय एवढा रिकामचोट आहे का देव कुठेही भेटील? धन्यवाद. हे शंभर रुपये. ओके. कसं आहे ते काही काही बाया म्हणत असतील असं कसं हो? सत्यपालले तोच कसा दिसला? मला खुर्चीवरचे बाया हो दिसतच नाही. मला लक्ष तिकडेच राहते. कोकळे ज्या बाईनं रक्तदान केलं ते बाई दिसायला किती खराब असो, पण खऱ्यात सर्वात मोठी सुंदर बाई कोणती बाबू? दिसायला चांगली की अंगात कपडे कमी आहेत ते, की जिनं रक्तदान केलं ते सुंदर? मग जा ज्या बाईनं रक्तदान केलं तिनं उभं राहा. आहे एखादी बाई जिनं रक्तदान केलं? एकही नाही काय हो? तो तुमची जिंदगी, एक वेळाही रक्तदान नाही केलं तुम्ही, मग काय नवऱ्याचं रक्तच आटवलं काय हो? अरे अरे, मला वाटलं एवढं मोठं गाव एखादी तरी बाई. अहो तुझ्या सोनं किती घातलं मारे लोकाईले दाखवलं, काही फायदा नाही. सुहागन तुकडोजी महाराज लिहितात आई सुहागन
तीरथ करने चली सुहागन, तीरथ करने चली,
तीर्थाले गेल्यानं बाई मोठी होते का?
तीरथ करने चली सुहागन, तीरथ करने चली सुहागन, तीरथ करने चली.
तीर्थ करणे चली अंग भारी जेवर सजवा कर,
अंग भरे जेवर सजवा करी,
कंदी तेल से मली.
कंदी तेल से मली.
अरे अंग भरे जेवर सजवा कर,
अंग भरे जेवर सजवा करे,
कंदी तेल से मली. पति बिचारा बैल बना है,
पति बिचारा बैल बना है.
आप बनी है बली बली.
तीरथ करने चली सुहागन, तीर्थ करने चली,
तीर्थ करने चली माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, आज काळाची गरज आहे रक्तदान, नेत्रदान, अवयवदान आणि आहे पुढच्या वेळेस आहे मतदान. आता नाना भाऊ येऊन गेले, मी धन्यवाद देतो नाना भाऊंना. अरे पति के सिर पर बोझ देकर
पति के सिर पर बोझा देकर,
आप बनी है बली बली, तीर्थ करने चली,
तीर्थ करने चली सुहागन, तीर्थ करने चली सुहागन, तीर्थ करने चली सुहागन, तीर्थ करने चली।
क्या होता तीर्थ करने से,
क्या होता तीर्थ करने से,
घूमे दुकान और गली,
गली
घूमे दुकान और गली, पति बिचारा
बैल बना है, पति बेचारा बैल बना है, अब बनी है बली बली, तीर्थ करने चली सुहागन, तीर्थ करने चली।
आप बनी है तीर्थ करने चली. मासळच्या माझ्या भावांना बहिणींना धन्यवाद देतो. मला काही पंचावन्न वर्ष झाले बाबा मी कीर्तन करून राहिलो, सतरा हजार गावात गेलो मी आतापर्यंत, परंतु मला महाराज नाही होता आलं. मला पाया लागता, मी पाया नाही लागू दिलं. जैसे दादा दादा शांत, दादा सायलेंट. माझी पेनारांना विनंती आहे, तुमच्या मायच्या दुधात दारू टाकली, पहिले गलती केली. आपल्या मायच्या दुधाचा अपमान केला या पेनाराईनं. त्याच्या राहू देऊ, राहू देऊ काय आई? माझ्या बहिणींनो, घराघरात अनेक घरात विधवा बायका केल्या या बेवड्याईनं. यायले त्याच्या मायचा विचार नाही, त्याच्या बापाचा नाही, त्याच्या खानदानचा नाही. दारू दारू दारू. कोणता मारवाडी दाखवा बरं.
दारू पिऊन ते ते नाही पिणार आणि आपलं बियाणं आवरत नाही. याच्या मायले नेव. अबे कोणाकोणाच्या मायले नेत येडच होईल ना कुत्र्या. हे पेणं बंद कर. आणि तुमचं मासळगाव एवढं निर्व्यसनी आहे.
येती सरकारी
मी आलो तेव्हापासून पाहून राहिलो, एकही पेनारा भेटला नाही. पेट्रोल पंपावरच होतो मी, आपल्या दादाच्या पेट्रोल पंपावर होतो मी. माझ्या आदित्य भाऊ न खाते, जो खातच नाही बिचारा, फक्त पेते. पेते म्हणजे लोकाईले देते पोटात. कोण्या पोटात? मोटरसायकलच्या पोटात. मी पेट्रोल पंपावर बसलो होतो, वेळ होता थोडासा. म्हणे तुम्ही काही येऊ नका इकडे. म्हटलं बरं, मग तुम्ही आले की गडबड करतील लोक. म्हटलं तसं, कारण आमचं काम कसं आहे काकू, जोकरासारखं काम आहे. आमचा वापर कधी होते, फक्त लोक जमा करून द्या. पण नाना भाऊशी मला नातं पक्क्यात आहे. माझ्या गावात ज्या दिवशी नाना भाऊ आले, आता ते गेले, त्याच्या देखत नाही, मला काही वोटिंग वाढवायचं नाही त्याचं. तुम्ही पहिले त्याच्या मनाजोगतं केलं. पुऱ्या महाराष्ट्रात जो निकाल नाही तो तुम्ही दिला. असं आहे बाबा. नाना भाऊ माझ्या घरी गावात आले होते ना, तर मी त्याच्या कार्यक्रमात जाऊन उभा राहिलो. त्यानं भगवी टोपी पाहिली. माणसाची किंमत करणारा नेता पाहिजे, तोंड चोपल्या नेता नको आम्हाला. आम्हाला शेतकऱ्याची इज्जत करणारा नेता पाहिजे, शेतकऱ्याची, माझ्या माय माऊल्याची किंमत करणारा पाहिजे काकू, लाडक्या बहिणीची. पण दोन तीन महिने दिले ना आता तुमच्या, आता काय करावं, आता काय उलटी उडी मारा. पण जे बनलं ते बनलं, काय करावं लागते. म्हणून बाबू मला नाना भाऊ का आवडतात? नाना भाऊ त्या कार्यक्रमात मला माझ्या गावातले मोठे मोठे रानबोके त्या गावात, आणि मी दिसलो तर मला बोलावलं आणि त्यांच्या खुर्चीवर बसवलं. म्हटलं नाना भाऊ मी सर्वात गरीब माणूस, शिंपी आहो मी, माझी जात शिंपी आहे. कोणी गावात दोन चार घरं राहतात, आम्हाला मरीत लोक कोणी ग्रामपंचायतमध्ये मेंबर करत नाही, कोणी करतच नाही, कारण किंमत नाही ना आम्हाला. गरीब लोक आहो शिंप्याचे, कपडे शिवतो आम्ही, कोणाची उघडी नाही दिसू देत.
नाही रे भाऊ, उघडी असली तर झाकतो आम्ही. त्याचं नाव आहे नामदेव महाराज शिंपी. कोणाची फाटली तर तेही शिवून देतो. तुम्ही आकून बी कोणतेही कुणबी म्हटले ते एकच राहते ना. मग खैरे म्हणो की खेडुले म्हणो की झाडे म्हणो की आपलं तिराडे म्हणो की बावणे म्हणो, आपण फालतूपणा केला. हा तो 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 हा एक पाहिजे. आणि आता ओबीसी वाल्यानं सावधान व्हा, आता जरा एकत्रित या. हा तिरळे, तो जाधव आणि हा आलोक. आता आम्ही शिंपेही नाही एका जागी आलो. आता सोळा सतरा जानेवारीला मोठा कार्यक्रम नागपूरला आहे, अधिवेशन. दीड ते दोन लाख शिंपी जमा होणार आहे. नामदेवाचे वारकरी, तेलुगू, गुजराती सर्वे आता एकत्रित यावं लागेल माझ्या भावांनो. इथं कुणबी समाज आहे, ढेवर समाज आहे, एस सी आहे, चांबार आहे, शिंपी आहे, न्हावी आहे, मुस्लिम आहे, अठरा पगड जातीचे अजून ज्याचे नावं येत नाही त्या जाती आहेत. मी तुम्हा मायबापांना धन्यवाद देतो. आता आपण खालचे लोक जे आहो, बारा बलुतेदार एकत्रित या. आपल्याकडे दुर्लक्ष होऊन राहिलो. ज्याच्या जाती मोठ्या आहेत ते मोठे होऊन राहिले आणि आपण लहान लोक खाली दबलो. अरे आपल्याही जाती जगद्गुरु तुकाराम महाराज जन्मास आले बाबा. किती जोरदार महाराज, जन्मभर नोटा जमावल्या नाही माझ्या तुकोबारायानं. फुटका चवीना
त्याला दोन तार, फुटका चवीना त्याला दोन तार.
अरे कुणब्याले वाचवायले तेली आले. मला सांगा, तुकारामाचे अभंग पाण्यात बुडवले जातीयवादी कुत्रेनं. त्या कुत्रेचं नाव सांगू का? म्हणजे सांगा, मला गोळ्या मारतील आणि तुम्ही मेणबत्त्या घेऊन दिवे लावून पोलीस स्टेशनवर जाल. सत्यपालच्या मारेकऱ्याचा शोध लागला पाहिजे.
लागलाच पाहिजे.
म्हणजे मी मेलो कुत्र्याची मौत जीवन, मी नाव नाही घेत, तुम्ही समजून घ्या. हा कोणाले धनाडे देऊन राहिला, कारण आपण नाव सत्यपाल, मला नाव काही कोण्या पंडितानं नाही ठेवलं. तुम्ही बाया जाऊ जाऊ पडता, महाराज महापोराचं नाव तुम्ही ठेवा.
तुम्ही आपणही बैलासारखे झालो. महाराज माझ्या मुलाचं नाव तुम्ही ठेवा. काहून ठेवा? त्याने पैदा तुम्ही दोघांनी केलं ना. तो होता काय दोन तीन दिवस? अरे गुलामीत जगणाऱ्या गुलामाला गुलामीची जाणीव करून द्यायसाठी आलो मी, तेही गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया.
माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, आता गुलामी टाळा. सत्यपालचं कीर्तन तुम्हाला फसवेगिरीसाठी नाही की महाराजच्या पाया पडा.
पडा, हार टाका, टाळी.
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. महाराज लोकांच्या पाया लागल्यानं कल्याण होईल का? नाही. तुकडोजी महाराजानं कधी पाया लागू दिलं नाही. गाडगे बाबाच्या पाया लागला ना काकू की दणकण रपका मारत की पाया लागू नका. पाया लागले की आपल्याला वाटते महाराजानं लायसन दिलं लफडे करायचं. नाही, म्हणून मी त्या नाटकात पडलो नाही.
नाही.
जय गुरु कराव, तुम्ही माहे गुरु मी तुमचा गुरु, मग दोघाही मिळून जय गुरु जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु.
जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु. महाजनीच्या वंदनीय तुकडोजीला स्मरू.
हे लहान लहान लेकरं पहा बरं, किती लहान लहान पोर आहेत, मुलं मुली. मी धन्यवाद देतो या लेकराईला. कीर्तनाचं काय घेणं देणं आहे या लेकर? ये रे इकडे, तू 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 तू
ये लवकर.
जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु, जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु.
तुमच्या मागचा ये. वा,
महाजनीच्या
वंदनीय तुकडोजीला स्मरू.
जय गुरु. या बाबा, पोरग गरीबाचं आहे पण चप्पल काढून वर आलो.
दादा, एक माईक द्या.
सुकलो मी तुझ्या पायावर. कोण्या कंपनीचं बियाणं आहेस तू? तुझं नाव काय बेटा?
हा.
त्या माहीत
यस.
यश. हम्म, तुझ्या मम्मी पप्पानं ठेवलं बरोबर यश. नाही तर आपलं नाव यश ठेवतच नाही. गंगाधर, लीलाधर म्हणजे गंगाधर, तू लीलाले धर आणि तीनशे चौपन्न कर. तुझं नाव गोड आहे यश. तुझ्या मम्मीचं नाव काय? निर्माती
हा बोल.
माधुरी. माधुरी.
माधुरी. आणि तुझ्या पप्पाचं नाव?
योगेश. योगेश.
योगेश. आणि तुझी कंपनी कोणती आहे बेटा? आडनाव?
बोल.
मलोडे.
मनोरे. वा वा. शंभराची नोट दे. किती वाजतापासून आला तू?
हा
आठ.
आठ वाजतापासून. धन्यवाद देतो. तुझी मम्मी आली, पप्पाही आले.
बोल.
हो.
दे बरं आवाज तुझ्या मायले.
हा आवाज नाव घेऊन बोलव ना भाऊ, नाव घेऊन बोलाव. येश नाव घे ना आईचं बोला. अरे पाहू नको ना, फक्त नाव घे ना, नाव घे ना.
अरे नको पाहू ना, तू या बाहेर पाशीन तर तू माय दिसणार नाही. दे शंभराची नोट दे. घे बेटा. बस.
खाऊ आहे ती.
तुया खोटं बोलला. तुझी मम्मी आणि पप्पा आले, तुले पाठवून दिलं आणि ते घरी राहिले. ठार बोला पंढरीनाथ
महाराज की जय.
जोरात जय म्हणा. बोलो परमात्मा एक बाबा जुमदेवांचा,
विजय हो.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा,
विजय हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
विजय हो.
राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय हो. विजय हो.
शहीद बिरसा मुंडांचा, संत जगनाडे बाबांचा, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा.
विजय हो. विजय हो.
का जय म्हटलं त्या. मी बाबा एवढा समाधानी आहो. या मीडियाच्या मोबाईलच्या युगात एवढे मोठे लोक आले, धन्यवाद देतो माय बापू. सत्यपालच्या कीर्तनाले नाही आले, या पंचशील गणेश मंडळ आहे ना तुमचं, तुमच्या मंडळाचं नावच मोठं गोड ठेवलं तुम्ही, पंचशील म्हणजे काय
बोला.
बोला. एखाद्या मंडळाच्या पोरानं सांगा पंचशील म्हणजे काय? नाही, नावच नाही मालूम. पंचशीलाचा अर्थ सांगा. काय करा?
पंचशिलाचा अर्थ नाही सांगू शकत, तेच तर आहे ना बाबू. त्या त्याची गलती नाही, वातावरण तसं आहे, काय करावं. पंचशिलाचा अर्थ मी सांगतो तर गणित बैकून जाईल, मी सांगत नाही. त्याच्यापेक्षा मी का नाही सांगत? प्रज्ञा, शील, करुणा, इमानदारी, सत्यता, चरित्र हे आहे ते शील सांभाळा. तुम्हाला कल्पना आहे काकू? काल व्हिडिओ आला यूट्यूबवर, माजी सरपंच गेवराई जालना जिल्हा, त्यानं नाचणाऱ्या बाईच्या घरासमोर सरपंच, तोही माजी, गेवराई जिल्हा बीड, तो सरपंच त्या बाईच्या घराजवळ गेला. त्याची बायको नव्हती, दुसरी बायको असताना काही काही लोकांले तुम्ही जुन्या बायका बऱ्या नाही वाटत, नवीन हँडसेट पाहिजे तो. कजरा रे.
कजरा रे कजरा रे तेरे कार.